यांच्याकडे दोनशे रुपये आले उलट बुवा गोड बपी ते गाडी कारण ह्या दोन्ही कलावंतांना जी ऊर्जा मिळते आपल्या प्रोत्साहन प्रोत्साहनात मिळते लक्षात घ्यायचा त्याचप्रमाणे शिरत आता खाते आमचे शिष्य त्यांकडून खास गाण्यासाठी शंभर रुपये आले धन्यवाद दादा सुरुवात होता दा बुवा कुठं तुम्ही लपला असाल इकड का इकड बोवा भेटलो नाही मला आल्यापासून बो चेहरा बघायला नाही ओ ला विकतजी कसे या बोर बेस आनिटात संपवतोय तयारी करा आणि लागा आता आहेत फिल्टर करते दोघे तिघे जण आता आहेत सगळे जण चांगला विषय बो आता झोपा करायची ना करूया करूया ना नक्की चला मला काना आता बोलतोय तू राधा तर मी काना चल झोपी करूया करूया पण हा काना कसा का आहे ह्याच्या नुकसा रा खूप ओळने मोठी होती आम्ही गवणी खूप आहेत आणि ह्याला सवय अशी आहे कानाला श्रीकृष्णाला का चोऱ्या करायचा लुटमाऱ्या करायचा ही राधा सगळ्या गवणी वैतातल्या की कानाही असं ठरू नको ज्या वेळेला तर सगळ्या गोपिका यशोदेमाईच्या घरी जातात आणि तेव्हा यशोदेमाईला सांगतात की तुझ्या बाळाला सांभाळ आता लहान तरी पण आता मोठा झालाय कशाला आमच्या घरामध्ये येतो तेव्हा राधा काय म्हणते यशोदे मायला आणि यशोदेबाई राजाला काय म्हणते ऐका विषय गुवा कसा आहे कसं अरे आज आद, आधीच तुझी बदनामी या गोकुवाद झालेली आहे कित्येक वेळा कित्येक वेळा गौरीने काका तुला दिले अरे तुझ्या आईजवळ तुझी चुकरी लाव शोधा मॅडम कृष्णाला होत बाळा असं करू नको i'm okay. okay. Jatuhkan ini maju bendu. Halo. Kami खरं सांगतो माझे मित्र बंधू किरत्ता देवडे तसेच आमचे शिष्य संबीर मेटकर वरिष्ठ मंडळी आहेत आहे त्यांना शाहरेपणाचा बाजार करतो जरी कोणाचं नाव चुकून राहिलं असेल क्षमा असावी वेळ कमी आहे कारण माझी गाणी दोन दोन तीन आहे तरी सुद्धा मी शॉर्टकटमध्ये घेतोय गोवाना विषय मी दिलेला आहे की गोवा तरी माझा आमचा कार्यक्रम नाही चैतन्य बोले यांच्याकडून शंभर रुपये आलेले आहेत धन्यवाद डोळ्यांसाठी कारण गोवाना याच्याबरोबर मी विषय दिलेला आहे आणि हा समाजाला करावा याकरता माझा विषय असा आहे की मंदोदके आणि विभीषण त्यांना एक पुत्र रत्नाचा लाभ झाला तर त्याचं नाव काय मेघनाथ प्रहस्ता ती काय अक्षय कुमार देवांतक नारांतक आणि त्रिशिरा ही नावबा सोडून मला उत्तर द्यायचं आहे माझी विनंती आहे प्रयत्न करा ज्या वेळेला विषयाला तुम्ही हात घाल घालाल त्याच वेळेला तुमच्याकडे पुरावा असणं गरजेचं आहे तो पुरावा आमच्या ग्रंथाशी तंत्र तंत्र जुळे ह्या अपेक्षेनं उत्तर द्यावा तुम्हाला बळजबरी नाही प्रयत्न करा म्हणून प्रश्न बॉर्टकटमध्ये घेतोय लक्ष असेल शेअर घेऊ काय डायरेक्ट डायरेक्ट बैठक मी अरे काय बुवा गोवा बोलता गोवांचा आजरावर गाण आहे अरे कायसा सांगू मला पार्वती, पार्वती बोले हो पार्वती बोले मोठ्या अरे कृत गेला शंकर माझा मसना कुठं गेला शंकर माझा मसना या ठिकाणी आमचे कविलं आहेत परेशी मंडळी मला दिसतात त्यानुसार नाव घेतो माझा भवना सुद्धा या ठिकाणी आलेला आहे सतीश कदम बरेचशी मंडळी आहेत म्हणून बोवा शाटकर फक्त अरे कशाला तो सतोर गाठोर सुतलं अरे कशाला दाऊत सतोर गाठोर सुतलं ग तोरा काटोळ सुचलं गशाला गाव तस तोरा काटोड सुचलं गवाय या याला किद्ध किंमत विषय फोडा याला काय विषय माझा फोडा सगळे मित्र बंधू सगळे आले त्यामुळे शाहीर मला मुद्रा करतो धन्यवाद आणि ज्या मला सहकार्य केलं त्याचप्रमाणे गोवन सुद्धा करा गोवाना माझी विनंती आहे गोवा माझी पहिली बारी दुसरी बारी वेगळी असते असं नव्हे तुम्ही ज्याप्रमाणे बारी करा त्याचप्रमाणे बारी करणार पण रसिकांचं मनोरंजन करणार गोवाना शुभेच्छा देतो ते माझी प्रथम कधी संबोधतो जमीन